वरती तरी चांगलं पाहिलं असतं. हा, इथं अख्खं म्हणजे ते वरती कलर मारलेला आहे बोका काढून.
हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगले असणार. आज मी बनवत आहे खानदेशी वांग्याच्या भरिताची रेसिपी.
स्पेशल वांगे भाजण्यासाठी.
काय धुवायला घेतलं का बेटा तगारी?
हे बघा, आम्ही इथं दोघींनी, माझ्या भाऊ आणि मी काळ्या आणल्या. याच्या वांगे भाजण्यासाठी स्पेशल वांग्याचं भरीत करताय आज. हे बघा. हे काळे काळे का आहे चिते? काय वांग्यांना?
अगं, ते गॅसवर ठेवली होती.
हो का? अरे, इकडे येत आहे.
झटका बिटका लागून जाईल रे.
त्याच्यात नारळ, नारळाचं जे बाहेरचं राहतं ते टाकताय. वांगे टाकले बघा.
कडक्या बी ठेवून दे. आपण ते मी ते कारण तो तिकडे किती खातो ना, कांद्याचं खाणार नाही ना, कोरडं खाणार नाही, असं खायला सगळं.
फुगल्या का काळ्या फुगल्या? फुगल्या ना?
वांग्यांना.
शिकून घे.
सावली काढतो तुझी.
तिघी वांगे झाले बघा. हे बघा, हे तिघी वांगे असे खरपूस भाजले गेले.
मस्त सगळे चांगले भाजले गेले.
मोठे नाही बरोबर.
हा एकच झाला का?
याला बी दोन्ही बाजूनी पलटवतो.
झाले का?
त्याला ते याच्यावर ठेवा थोडंसं. ते टाकू.
हे तीन मोठे मोठे वांगे होते. इथं एक आहे, तिकडे एक आहे आणि हे एक काढले.
किलो होणार नाही का नाही?
काळे होऊन गेले ते पुरे चांगले. चांगले खरपूस बांधले गेलेले.
आज रविवार आहे ना.
आता सगळे वांगे काढायचे का?
चले, हे अंतर आहे खुरपी जरा.
हे बघा किती मस्त भाजलंय. किती लवकर निघून जात आहे ते वरचं जे कातडी आहे ते. हे बघा.
आण.
ती गरम आहे अजून सुद्धा, वाफ निघते त्याच्यामधनं. ते झालं नाही का अजून? हे बघा, आता तिसरं बी काढताय. आता इथं दोन काढले गेले, तिघी काढले गेले. आता सगळे वांगे त्यांचे जे वरचवालं हे राहतं कातडी काढून घ्यायचं.
मी आता नाही.
हे बघा, इथं चांगले खरपूस असे वांगे भाजले गेले. मोठे मोठे तीन वांगे होते.
इथं माझा भाऊ आणि माझी मम्मी आपलं ते हे काढताय. पुरं काळं होऊन गेलेलं आहे मागपुढचं.
कवर जाऊन राहिले झाला असेल आता केवढा मोठा.
हे बघा, इथं सगळे वांगे सोलून झालेले. साहित्य घेतलेले, वांग्याचं भरीत करताय. त्याच्यासाठी जिरं, शेंगदाणे, कांदा, कांद्याची पात सुद्धा आहे त्याच्यात, मिरची, कोथिंबीरच्या काळ्या, हळद, कोथिंबीर आणि मीठ. आणि इथं आता कढईमध्ये तेल तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं तडकू द्यायचं आहे. त्याच्यानंतर शेंगदाणे टाकायचे आणि चांगले भाजून घ्यायचे, चांगले तळू द्यायचे आता शेंगदाण्यांना. आता याच्यात कढीपत्ता टाकायचा आहे. त्याच्यानंतर मिरची टाकायची आहे आणि चांगली तळून घ्यायची.
इकडं आपण वांगे चांगले भाजून आणलेले होते, त्यांना चांगलं मॅश करून घ्यायचं आहे.
आता याच्यात टाकायचे कांदे. कांदे आणि कांद्याची पात घेतलेली आहे, ती टाकायची आहे. आता मिक्स करून घ्यायचे सगळं आणि चांगले भाजून घ्यायचे. याच्यामध्ये कांद्याची पातचे जे खालचे कांदे राहतात ते टाकलेले बारीक चिरून, त्याच्याने भाजीला चांगली चव येते.
खानदेशातील जळगाव आणि भुसावळ इथले खानदेशातील जे वांगे राहतात ते असे मस्त चवदार खायला लागतात. त्याचंच आपण आज भरीत बनवतोय.
झाले का त्याच्यामध्ये कोथिंबीरच्या
आता इथं चांगलं तळून झालेले आहे ते कांदे. आता याच्यामध्ये कोथिंबीरच्या काळ्या टाकायच्या आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे. आता याच्यात भरीत टाकायचं आहे. आणि चांगलं परतून घ्यायचं आहे.
नंतर हे बघा असं
आता आजूबाजूला मस्त कळायला वांग्याचं तेल सुटलेलं आहे. चांगलं भाजायचं आहे आता. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावर झाकण झाकून 5-6 मिनिटं वाफ भरू द्यायची आहे.
इथं वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकर एकदम मस्त लागते. कधीही तुम्ही बनवत असाल तर या प्रकारे वांग्याचं भरीत बनवून बघा. आता इथं व्हिडिओला एंड करते. आता व्हिडिओला इथंच एंड करते. वांग्याचं भरीतची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.